श्री मधुकर बबनराव शेळके, आम आदमी पार्टी, जिल्हा उपाध्यक्ष, धाराशिव. नमस्कार. मी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्त राज्यामध्ये झालेला जो कारभार आहे, ते येणाऱ्या स्थानिक नगर परिषद आणि जिल्हा परिषद निवडणुका जी होणार आहेत, ते बॅलेट पेपरवर घेण्यात यावे, जेणेकरून जनतेच्या विश्वासाला तडा कुठला जाऊ नये, या हेतूने आम्ही निवडणूक विभाग मुंबई आणि संबंधित निवडणूक विभागाला आम्ही निवेदन दिलेले आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे पाठवण्यात आलेले आहे. आम्ही ह्या मागणीसाठी अनेक वर्षापासून, 2006पासून आम्ही ह्या गोष्टीचा पाठपुरावा करत आहोत. निवडणूक विभागाकडे आम्ही सतत निवेदनं देऊन पाठपुरावा करत आहोत. आज न उद्या यशाची पायरी आम्हाला जरूर मिळेल, खात्री आहे. लोकशाही आहे, लोकशाहीला उशिरा न्याय मिळतो ही आम्हाला खात्री आहे. 100% आम्हाला आज ना उद्या न्याय मिळेल.